काढून घ्या. इथल्या लोकांनी थोडं बाजूला व्हा. डीजे लावू नका आता. सर्वांनी मनोज दादांना विचारपीठापर्यंत घेऊन येण्यासाठी सर्व स्वयंसेवकांनी एक मानवी साखळी तयार करा. पोलीस व्हॅन जी आहे समोरची ती इकडे पासआउट झाली पाहिजे लगेच. महिला भगिनींनी इकडे या. हा चला, स्वयंसेवक समोरचे बॅरिगेट्स काढा इमिजिएट. पोलिसांची व्हॅन पास होऊ द्या आणि दादांना 5 मिनिटांमध्ये विचारपीठाकडे घेऊन येण्यासाठी सर्वांनी रस्ता मोकळा करून देण्यासाठी सहकार्य करा.
पोलीस बांधवांनी बॅरिगेट या ठिकाणी काढावेत आणि दादा आत आल्यानंतर कोणीही मध्ये येणार नाही. डी झोन मध्ये कोणी येणार नाही. सगळ्यांनी शिस्तीचं पालन करायचंय. स्वयंशिस्त या ठिकाणी महत्वाची आहे. श्री मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. श्री मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. मराठा बांधव कोणी मध्ये येणार नाही. सगळ्यांनी सहकार्य करायचंय स्वयंसेवकांना. जय जिजाऊ. आवाज कडक आला पाहिजे. जय जिजाऊ. मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
गोदा पट्ट्याचा ढाण्या वाघ आज या मावळच्या पवित्र भूमीत आलेले आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. पुढचा रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. समोरचा रस्ता, पोलीस व्हॅन बॅरिगेट्स काढा समोरचे. पोलीस व्हॅनच्या समोरच्या स्वयंसेवकांनी बॅरिगेट्स काढून घ्या.
पोलिसांनी दोन गाड्यामध्ये घ्यायच्या आणि लगेच बॅरिगेटिंग करायची आहे. मध्ये समाज बांधव येता कामा नये. दादा थांबलेत. पोलीस बांधवांना विनंती आहे, बॅरिगेटिंग काढून दोन गाड्यामध्ये घ्या आणि बॅरिगेटिंगच्या मध्ये डी झोनच्या मध्ये कोणी येऊ नका. सगळ्या वायरिंग या ठिकाणी आहेत. त्यांचे विचार आपले ऐकायला वायरची आवश्यकता आहे. पुढे या गाड्या पोलिसाची व्हॅन मध्ये येऊ द्या. पोलीस व्हॅन मध्ये येऊ द्या आणि स्वयंशिस्तीने कुठलाही समाज बांधव डी झोन मध्ये येणार नाही याची काळजी करा. सर्वांनी खाली बसून घ्या. सर्वांनी खाली बसून घ्या जागेवरती. सगळ्यांनी खाली बसा. रस्ता द्या, रस्ता द्या. सर्वांना विनंती आहे. श्री मनोजदादा जरांगे पाटील आपल्या इकडे आल्यानंतर आपण शिस्तीत त्यांना रस्ता देऊ या संदर्भातला शब्द तुम्ही दिलेला आहे.
सर्वांनी त्यांना हात उंचावून अभिवादन करायचंय. सगळ्यांचे हात वर झाले पाहिजेत, सगळ्यांचे हात वर झाले पाहिजे, एकही हात खाली नको. ज्या प्रामाणिक योद्ध्याने तुमच्या माझ्या लेकरासाठी आयुष्य खर्ची घेतलाय, जीव पणाला लावलाय, त्या संघर्ष योद्ध्याचं स्वागत सगळ्यांनी जोरदार त्या ठिकाणी हातावरती करून करायचंय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे स्वागत, हे प्रेम आणि हा त्याग फक्त मराठा समाजच करू शकतो. माझ्या जातीत ताकद आहे, दादांच्या प्रामाणिकपणामध्ये ताकद आहे. कुणीही समाज बांधव बॅरिगेटिंग मध्ये येणार नाही, डी झोन मध्ये येणार नाही. सगळ्या वायर्स आहेत, वायराला सगळ्यांनी जपावं. बाजूला सरका. दादा आपल्याला सूचना देत आहेत, दादांच्या सूचनाचं पालन करा, दादांच्या सूचनाचं पालन करा. मागे सरका, सरका मागे. दादा आपल्याला सूचना देत आहेत, दादांच्या सूचनाचं पालन करा. महिला भगिनी पाठीमागे, महिला भगिनी थोडं समोर यावं. सगळ्या मागे सरका. सगळ्या समाज बांधवांनी गाडीला रस्ता करून द्या. महिला भगिनी थोडं मागे या. सगळ्यांनी बाजूला सरकायचंय, सगळ्यांनी बाजूला सरकायचंय. सरका मागे, मागे सरका. दादा आपल्याला सूचना देत आहेत, दादांच्या सूचना आपल्यासाठी शिरोधार्य आहेत. त्यांच्या सूचनाचं पालन करून असा शब्द आपण सगळ्यांनी दिलेला आहे. सगळ्यांनी मागे व्हा, मागे सरका. फोटो आणि व्हिडिओ वाले सगळे मागे सरका. सगळ्यांना चांगला फोटो आणि व्हिडिओ पाठीमागून देखील येणार आहे. दादा सूचना करतायत, सगळ्यांनी मागे सरकायचंय. स्वयंशिस्त पाळा. सरका मागे, मागे सरका. पाठीमागे महिला भगिनी बाजू मीडियाच्या स्टेजकडे जा, पाठीमागे जागा आहे. सरका, बॅरिगेटिंग काढा.
नाही. बॅरिगेटच्या समोरचे जे आहेत त्यांनी बाजूला सरका. गाडीच्या समोरच्या 70 जणांनी बाजूला सरका बरं. एक मिनिट, एक कॉर्डलेस माईक दादाकडे जाऊ द्या. देशमुख सर, कॉर्डलेस माईक द्या तिथे.
समोरचे गाडीच्या समोरचे कृपया बॅरिगेट्स काढू नका, बॅरिगेट्स काढू नका तिथले.
Hello hello hello.
हे दादांची सूचना आहे आपल्याला, बॅरिगेट्स काढू नका, तुम्ही बाजूला सरका, समोरच्या लोकांनी बाजूला सरका. हे कॉर्डलेस माईक घ्या तिकडे. Okay okay. समोरचे बॅरिगेट्स काढू नका, समोरचे बॅरिगेट्स काढू नका. समोर जे उभा राहिले त्यांनी कृपया बाजूला सरका ना.
दादांकडे कॉर्डलेस माईक द्या, अर्जंट कॉर्डलेस माईक द्या सर. दादा तो माईक घ्या, माईक आला तुमच्या जवळ. दादा माईक घ्या, दादा माईक घ्या.
ते बॅरिकेड काढायची काही गरज नाही, तुम्ही फक्त बाजूला रस्ता करा. पोर आमच्या एका जागेवर बसते, तुम्ही गोंधळ करू नका या नंतर. पोर आमचे हालत नाही, एक पोर हालत नाही आमचं. मी एकटा जातो, तुम्ही तिथला गोंधळ कमी करा. सरका बाजूला, मागे सरका तुम्ही.
सर्वांनी बॅरिकेटिंग मध्ये कोणी यायचं नाही, इकडे वायर आहेत. सगळ्यांनी थांबा पाठीमागे, सगळ्यांनी पाठीमागे थांबा. या ठिकाणी Hello hello hello
hello,
hello.
वरती कोणी येणार नाही. मनोज दादांचं महिला भगिनींच्या हस्ते औक्षण होईल. बाजूला सरका, कृपया बाजूला सरका. जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आपला आवाज मनोज दादापर्यंत मोठ्या आवाजात सगळ्यांचा आला पाहिजे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आपल्या माता भगिनीच्या हस्ते मनोज दादांचं औक्षण होत आहे. त्यानंतर ते विचारपीठावर येतील. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून थेट तुमच्याशी लगेच संवाद साधतील. वरती कुणी येऊ नका.
या मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मिनिट सर, तेवढे सरपंचाला येऊ द्या, सरपंचाला येऊ द्या. हा चला, ओके. दादांना सर्वांनी हात उंच करून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.